येस, पण प्रत्येक आनंदात आहे ना तुम्ही मित्रांना तेवढीच सोबत घेऊन तो आनंद शेअर केला. आम्ही नेहमी पाहिलंय सचिन पिळगावकर सर असतील, महेश कोठारे सर असतील आणि त्या दोघं ते दोघेही तुमच्या सोबत असताना तुम्ही लक्ष्मीकांत सरांचंही नेहमी प्रत्येक पुरस्कार सोहळा असो, कोणताही आनंदाचा क्षण असो, तुम्ही त्यांच्याबद्दल व्यक्त झाले. आज पद्मश्री घेताना असं वाटलं की ते हवे होते आणि असते तर त्यांच्या काय प्रतिक्रिया असत्या सर?
हो. हां, त्या निश्चित. त्याला निश्चित आनंद झाला असता. कारण तो माझ्या जवळ अगदी जवळचा मित्र होता आणि आम्ही जवळजवळ म्हणजे पन्नास एक पिक्चर केले दोघांनी मिळून आणि त्यातले बरेचसे हिट आहेत पिक्चर.
येस
त्यामुळे काय होतं, त्याची माझी जोडी ही इतकी जमली होती की दोस्ती पण आमची पहिल्यापासूनच होती. त्यामुळे काय झालं, आता तो असता तर त्याला निश्चित आवडलं असतं, त्याला आनंद झाला असता, याबद्दल काही वादच नाही.
सर, आज टाइम मशीन असती आणि त्यांना भेटायची वेळ आली असती, काय सांगितलं असतं सर आज त्यांना?
त्या टाईम अशी मशीन असतो तो तोच आला असता परत मी बोलवण्यापेक्षा.
<laughs> पण तेव्हा काय सांगितलं असतं त्यांना?
काय करणार का तो आता माझ- मा- मला तो ज्युनियर, काय करणार, मी गेलो पुढे, हे झालं इथपर्यंत, आता तू कर.
वा, नक्कीच.
<laughs>
पण सर, या सगळ्या प्रवासाकडे पाहताना बारा स्टेट अवॉर्ड घरी आहेत, महाराष्ट्र भूषण आहे, पद्मश्री आलं, चार पाच हा फिल्मफेअर.
फिल्म फिल्म फिल्मफेअर अवॉर्ड्स आहेत, एखादे तेवीस अवॉर्ड्स आहेत.
आम्ही पाहिलं की तुमच्या घरी एक अशी भिंत आहे ज्यावर ते सगळे अवॉर्ड्स आहेत. त्याच्याकडे पाहताना पहिला अवॉर्ड जो घेतलेला तो आठवतो, तो क्षण आठवतो, कसा होता तो क्षण?
<laughs> पहिलं म्हणजे तो म्हणजे सगळं मिश्र होता तो, म्हणजे आनंद पण होता, आश्चर्य पण होतं. कारण काय आनंद होता काय आपल्याला मिळालं म्हणून, आश्चर्य होतं की मी खरंच एवढा पात्र आहे का याबद्दल होतं. <laughs>
कधी मिळाला होता सर पहिला अवॉर्ड आणि कशासाठी?
Nine nineteen seventy six
कशासाठी?
Pandu Havaldar picture.
वा, आजही आठवत असेल ना तो क्षण?
<laughs> अजून अजून आठवतोय आणि तो पिक्चर पण नीट आठवतो. तो पिक्चर म्हणजे असा पिक्चर होऊन गेला, त्यात करून गेलो मी, काय मला कसं हे काय काय आता मी विश्लेषण करू शकत नाही त्याचं, पण होऊन गेलं ते, केलं ते आणि त्याचा हे पण मिळालं.
येस, पण येस, नक्कीच फळ मिळालं. पण अनेक धाटणीच्या भूमिका साकारल्या. आम्ही कधी अशोक सराफ यांना सिरियसमध्ये पाहिलंय, सिरियस रोलमध्ये, कधी निगेटिव्ह छोट्या निगेटिव्ह रोलमध्ये पाहिलंय आणि कॉमेडी रोलमध्ये पाहिलंय, पण प्रेक्षकांना सगळ्यात जवळचा होता तो कॉमेडी.
कॉमेडी, कारण जनरली कॉमेडी लोकांना फार आवडते.
येस
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तसं म्हणजे मी मी कॉमेडियन नाही आहे, मी मी कॅरेक्टर आर्टिस्ट आहे, मी मी कुठलेही रोल करू शकतो.
येस, हो, तेच विचारायचंय मला.
चांगले वाईट ही काही हे नाही, प्रॉब्लेम नाही, पण करू शकतो मी.
आज ते पुरस्कार बघताना कुठेतरी आपण स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे जो एक असतो ना कॉमेडी नट म्हणून जे उल्लेखलं जातं, बोललं जातं, ते बदलण्याचा प्रयत्न केलाय असं आता वाटतंय. तो शिक्का आहे तो.
नाही, मी मी नाही, मी बदलणार नाही ते, मी बदलू शकत नाही आणि ते बदललं जाणारही नाही. लोकांच्या डोक डोक्यामध्ये माझे पिक्चर्स, माझे काम केलेले तिचे रोल सगळे इतके बस घट्ट बसलेले आहेत ना, ते हलू शकत नाहीत.
तर तुमचा आवडता रोल कोणता एखादा?
खरे बरेच आहेत त्याचे. खरं खरं सांगायचं म्हणजे हे विचित्र, पण मला प्रत्येक रोल आवडतो, कारण मी रोल त्यासाठीच केले ना की मला आवडतो म्हणूनच केले मी ते.